पार्थ आणि नंदिनी समोर येणार जीवा आणि काव्याचं सत्य. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की पार्थ काव्यावरती रुसलेला असतोय. तेव्हा काव्या त्याला अशी म्हणतीये की देशमुख, हे बघा, अजून एका गोष्टीसाठी मी तुम्हाला सॉरी बोलते. तुम्हाला फोन मेसेज करून काहीही कळवलेलं नाही मी, त्यासाठी सुद्धा मी सॉरी बोलते. हे ऐकल्यानंतर ना पार्थ काही उत्तरच देत नाही. पार्थ काव्याला इग्नोर करतो. त्यानंतर ना काव्या कान पकडते आणि म्हणते, सॉरी देशमुख, प्लीज असं लहान बाळावानी रुसलेला चेहरा घेऊन बसू नका. अहो, साधी सुधी परीक्षा नव्हती माझी, तुम्हाला पण माहिती आहे ना मला किती टेन्शन होतं पेपरचं, माझं टेन्शन तरी समजून घ्या. पण पार्थ काहीच काव्याला बोलत नाही, तो अजूनही काव्याला इग्नोर करतोय. तेवढ्यात काव्या म्हणते की बाय the way, माझी परीक्षा आता संपलीये, मला कसलंही टेन्शन नाहीये, म्हणून आता ही मांजर फिस्करायला रेडी आहे. हे ऐकताच पार्थ हसायला लागतो. तेव्हा काव्या म्हणते, फिस्करू का फिस्करू? तेवढ्यात पार्थ म्हणतो, जा, केलं तुम्हाला माफ. हे ऐकताच काव्या खूप खुश होते आणि हात जोडून त्याला thank you म्हणते. तेवढ्यात आप तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की पार्थ आणि काव्या, जीवा आणि नंदिनी यांची पाणीपुरीची कॉम्पिटिशन चालू असते, कोण पहिल्यांदा किती पाणीपुरी खाते. तेवढ्यात नंदिनीच्या फोनवरती अननोन नंबरवरून कॉल येतो. ती म्हणते, एक मिनिट, मला कॉल आलाय, मी जाते. तेवढ्यात काव्याला ठसका लागतो. तेव्हा पार्थ तिच्याकडे जातो आणि म्हणतो, वर वर बघा. तेवढ्यात जीवा काय करतो, तिथला पाण्याचा ग्लास घेतो आणि तिच्या डोक्यावरती पाणी टाकतो. तेवढ्यात नंदिनी तिथे येते आणि म्हणते, काव्याला हे असं केल्यानंतर ना बरं वाटतं हे फक्त आमच्याच घरच्यांना माहित आहे, तुम्हाला कसं कळलं जीवा? हे हे ऐकताच जीवाच्या हातातून काचेचा ग्लास खाली पडतो. आता पुढे नेमकं काय होणार आहे तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.